Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी वणीत महाशिवरात्री निमित्त तिळेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. वणी शहरातील महाशिवरात्र निमित्त विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. वणी येथील देवनदी तीरी असलेल्या तिळेश्वर महादेव मंदिरास आकर्षक फुलांची व विद्युत रोषणाई सजावट करण्यात आली. तसेच जगदंबा माता मंदिर परिसरातील मंदिर, शहरातील महादेव मंदिरात सजावटी करण्यात आल्या. देवनदी तीरी असलेल्या पुरातन तिळेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासून भाविकाची दर्शनास गर्दी आहे. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तिळेश्वर महादेव मित्रमंडळ तसेच भाविकांच्या वतीने मंदिरासाठी बनवलेल्या पंचधातूच्या मुखवट्याची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. पहाटे पुरोहितांकडून महापूजा व जलाभिषेक संपन्न झाला. दर्शनाला रांगा लागल्या. हे महादेव मंदिर पुरातन असल्याने विशेष महत्व आहे. मंदिराच्या काही अंतरावर गडी होती. पूर्वी वणी गाव हे किल्ले अहिवंतांच्या पायथ्याशी होते. लढाईत तोफ गोळे पडत असल्याने जीवितहानी मोठ्या प्रमाणावर होती. त्यामुळे त्यांनी बांबूच्या वनात वस्ती स्थलांतरित केली. वस्ती निर्माण केली. हीच ती वणी. हळूहळू अहिवंत किल्ल्याचे महत्त्व कमी होत गेल्याने सतराशे साठ मध्ये वणीचे मोठ्या गावात रूपांतर झाले. गढीची निर्मिती व अगस्तेश्वर महादेवाच्या हेमाडपंथी मंदिराचे निर्माण झाले. वणी गावाच्या ऐतिहासिक काळातील मंदिर आहे. भाविकांनी दर्शनास गर्दी केली. या ठिकाणी गर्दी असल्याने परिसरात पोलीस तैनात करण्यात आले. मागील काही महिन्यापासून शिवपुराण प्रभावामुळे महादेव मंदिरात गर्दी वाढत आहे. आज या ठिकाणी महिलांची लक्षणीय गर्दी होती. या ठिकाणचे नियोजन तिळेश्वर महादेव मित्रमंडळाने केले आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वणी ग्रामपंचायतने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.